सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव्ह स्टोरीचे 191 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. मधूच्या बर्थडे पार्टीमध्ये सगळे जमले होते आणि इंद्रानं अजूनही आर्याकडे पाहिलं नव्हतं आणि तिने जी साडी घातली आहे ती सुद्धा पाहिली नव्हती, म्हणून आर्या खूप नाराज झाली होती. आता तिची नाराजी तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. आणि मग मधूने सगळ्यांना केक कापताना जवळ बोलवलं आणि आरू मागे थांबली. आणि आरू तर मधूची बेस्ट फ्रेंड होती, ती आल्याशिवाय मधू केक कशी कापणार? आणि ती म्हणाली, आरू अगं ये ना, अशी काय लांब लांब आहेस, आजच्या दिवशी तरी माझ्याशी नाराज राहू नकोस. आणि मग आरू आली आणि इंद्राच्या जवळ त्याला चिकटून परी उभा राहिली होती आणि तिकडच्या बाजूने आर्यन आणि मग स्वीटी असे जोडीने उभा होते. आणि आरू परीला म्हणाली, परी मी इंद्राजवळ उभा राहू का? त्या बाजूला बघ ना, दादा आणि स्वीटी दी कसे उभा राहिले आहेत. आणि परी हसली आणि म्हणाली, आर्या why not, ये. असं म्हणून परीनं तिच्या खांद्याला पकडलं आणि इंद्राला खूप चिकटून उभा केली तिला. आणि इंद्राच्या हाताचा तिच्या छातीला टच झाला. तसं आर्याच्या शरीरात पुन्हा रोमांचकारी लहरी उसळायला लागल्या. तसं इंद्रानं सुद्धा थोडं तिरक्या नजरेनं मागं बघितलं तर आर्या होती. आणि मग त्यानं पुन्हा समोर बघितलं आणि आता आर्या त्याच्याकडे बघत होती. खाली उभा राहून आता सगळे मधू केक कापणार होती म्हणून तिला बर्थडे विश करण्यासाठी टाळ्या वाजवण्याच्या तयारीत होते. आणि ती केक कापणार इतक्यात आरव पळतच आला आणि म्हणाला, साली साहेबा, जीजा को छोडकर अकेले अकेले केक काटना मना है. आणि मधू हसली आणि म्हणाली, जुजू कम here. मग आता पाठीमागून अचानक परीला कोणीतरी धक्का दिला. परीचा धक्का आर्याला लागला आणि पुन्हा आर्या इंद्राला टच झाली. तिच्या शरीरात पुन्हा रोमांचकारी लहरी उसळायला लागल्या आणि छातीत धडधड करायला लागलं. आणि आता तिचं सगळं लक्ष इंद्राकडेच होतं. आणि मधूच्या पलीकडे आर्यन स्वीटीला अगदी चिकटून उभा होता आणि तिला आता का कुणास ठाऊक पण आपणही असंच उभा राहावं असं वाटत होतं. इंद्राबद्दल वाटणारी भीती तिला त्याच्या आणखीन जवळ जाऊन हळूहळू घालवायची होती. आणि मग मधूनं केक कट केला. सगळ्यांनी तिला हॅपी बर्थडे असं विश केलं. मग आता मधूने पहिला केक उचलला आणि लाडक्या आर्यन ब्रोला भरवला. मग नंतर स्वीटीला भरवला, आर्यालाही भरवला, इंद्राला सुद्धा भरवला.
आणि खट्याळ आर्यनने मात्र नेहमीसारखंच मधूला पूर्ण चेहऱ्याला केक लावून टाकला आणि म्हणाला, मेरा भैया कितना स्वीट दिख रहा है. तसे सगळे खूप हसले आणि मधू म्हणाले, आर्यन ब्रो, मी आता भैया आहे का? मी आता चेंज झाले आहे ना, तरी मला भैया का म्हणतो? आणि आर्यन म्हणाला, यस मेरी बहना, म्हणून तुझ्यासाठी एक खास गिफ्ट आणलं आहे, खूप सारे ड्रेसेस आणि खूप सारा मेकअप, आणि म्हणून आता मी तुला खूप खराब करून टाकलं. आणि मग मधूने पुन्हा खट्याळपणा करत त्याच्या गालाला गाल घासून सगळा केक त्याला पण लावला आणि दोघांची मस्ती सुरू झाली. आणि त्या दोघांना बघून इंद्रा खूप छान गोड हसत होता आणि त्याचवेळी त्याची ती स्माईल आर्याला खूप आवडायला लागली आणि ती तशीच त्याच्याकडे एकटक हसत बघत होती. आणि तिला आता खरंच वाटलं की मगाशी स्वीटी दी आर्यन दादाला म्हणत होती की तुझ्या किलर स्माईलची जादू, तुझ्या स्पर्शाची जादू. आणि इंद्राच्या स्माईलमध्ये सुद्धा जादू आहे, त्याच्या स्पर्शातही जादू आहे, मग मला ती का दिसत नाही? आणि आता आर्या तशीच समोर बघत होती आणि इंद्रा तिथून निघून गेलेला सुद्धा तिला कळलं नाही. मग पार्टी सुरू झाली आणि इंद्रा मात्र अतुल आणि अर्जुनची पाठ सोडत नव्हता, कारण तिथं कधीही कोणतेही जोक होतात आणि खूप हसायला येतं म्हणून. इतक्यात अतुलचे इतर काही फ्रेंड्स आणि कलिग येऊन म्हणायचे, अतुल यार, मधूमध्ये इतका चेंज कसा झाला? We can't imagine and believe की मधूसारखी मुलगीसुद्धा इतकी चेंज होऊ शकते. आणि अतुलने इंद्राच्या खांद्यावर हात टाकला आणि म्हणाला, तो क्वीन मेकर इथे आहे आणि तुम्हाला माहीत नाही आमचा इंद्रा, सॉरी सॉरी, आमचे जमाई राजा जादूगार आहेत, जादूगार. आणि आता लवकरच दुसरी जादूसुद्धा होणार आहे असं वाटतंय मला कोणाच्या तरी डोळ्यात बघून. आणि इंद्रा म्हणाला, अतुल अंकल, दुसरी जादू कोणती? आणि अतुल म्हणाला, जमाई राजा, हमारे बेटी के आंखों में आपने देखा नहीं कुछ? फिर छोड़िए, हम तो समझदार है, हम तो देख सकते हैं सब कुछ, लेकिन मैं बताऊंगा नहीं आपको, आप खुद फील कीजिए. आखिर बहुत इंतज़ार भी तो किया है और उस इंतज़ार का फल मीठा होना तो चाहिए ना. आणि मग कुणाल म्हणाला, अतुल यार, पार्टी रूखी सूखी हो रही है, कुछ तो मज़ा होना चाहिए. आणि मग अतुल म्हणाला, कुणाल सर, सारा मज़ा तो इधर है और सारी रौनक भी इधर ही है, असं अर्जुनकडे बघून म्हणाला. आणि अर्जुन म्हणाला, डफर, आता मला सोड ना, आता मी म्हातारा झालो.
त्या यंग बॉयजला काहीतरी सांग, बोल काहीतरी त्यांना, सतत माझ्यावर ढकलून रिकामा होतो. आणि अतुल म्हणाला, हे कोण बोललं आता की मी म्हातारा आहे? नो नो अर्जुन सर, ऐसा बोल के आप आपकी जवानी का इंसल्ट मत कीजिए, चलो शुरू हो जाओ. आणि अर्जुन म्हणाला, अतुल नो, अरे नवीन लग्न झालेली मुलं आहेत, त्यांना सांग ना पार्टीमध्ये रौनक आणायला. आणि अतुल म्हणाला, ते तर करतीलच सर, पण सुरुवात तुम्ही करा. चला आजची थीम करू. आणि काय बरं करूया? हां, सिम्पल, आपल्या आपल्या लाईफ पार्टनरसाठी आपण आज फक्त एक एक गाणं म्हणूया. व्हेरी सिम्पल, हो ना सर? आणि अर्जुन म्हणाला, ओके, तर हा घे माईक आणि कर सुरू, कारण तुझ्या मुलीचा बर्थडे आहे. आणि अतुल अर्जुनच्या हातात माईक देत म्हणाला, अर्जुन सर, ती फक्त माझी मुलगी नाही, तुमची सुद्धा मुलगी आहे, सो तुम्ही आधी म्हणा. आणि अर्जुनने आता तो माईक अतुलच्या डोक्यात घालीन अशी ॲक्शन केली आणि अतुल घाबरून पळून गेला. आणि मग तनूसाठी कोणतं गाणं म्हणावं असा विचार अर्जुन करत होता. आणि मग त्यानं good evening ladies and gentlemen and my beautiful and hot baby doll असं म्हणून सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. आणि तन्वीनं सुद्धा आता हा काय करणार आणखीन म्हणून त्याच्याकडे चकित होऊन पाहिलं. आणि मग अर्जुन तन्वीकडे बघून गाणं म्हणायला लागला. चेहरा है या चांद खिला है, जुल्फ सुनहरी शाम है क्या, सागर जैसी आँखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. अरे तू क्या जाने तेरी खातिर है कितना बेताब ये दिल, तू क्या जाने देख रहा है तेरे कितने ख्वाब ये दिल, तूने दीवाना दिल को बनाया, इस दिल पर इल्ज़ाम है क्या, सागर जैसी आँखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या. असं गाणं म्हणत म्हणत अर्जुन तन्वीकडे गेला आणि त्याने तिचा हात हातात घेतला आणि गुडघ्यावर बसून तिच्या हातावर एक किस केला आणि सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. आणि अतुल म्हणाला, वाव, इसे कहते हैं सही शुरुआत, अब पार्टी में जान आ गई. आणि आता नेक्स्ट नंबर आहे कुणाल सर. मग कुणालने सुद्धा हसूनच कमरेत वाकून माईक हातात घेतला आणि रियाकडे बघितलं आणि गाणं म्हणायला सुरुवात केली. ए फूलों की रानी, बहारों की मलिका, तेरा मुस्कुराना गजब हो गया, ना दिल होश में है ना हम होश में है, नजर का मिलाना गजब हो गया. आणि आता त्याच्यासाठी आणि रियासाठी सुद्धा सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि रिया लाजायला लागली. आणि स्वीटी म्हणाली, वाव डॅड, सो ब्युटिफुल. आणि मग तिने आर्यनच्या खांद्याला खांदा मारला आणि म्हणाली, पियाजी आप कौन सा गाना गाओगे मेरे लिए? आणि आर्यन तिला डोळा मारून म्हणाला, it's secret माय जान. आणि ते ऐकलं तसं आर्याला सुद्धा आता क्युरिओसिटी वाटायला लागली की आता इंद्रा माझ्यासाठी कोणतं गाणं म्हणेल, पण तो तर माझ्याकडे बघतच नाही, मग नक्की गाणं तरी गाईल ना, असं तिला वाटलं. आणि मग पुन्हा माईक आला आरवच्या हातात आणि आता आरवने त्याचा मोबाईल काढला आणि मोबाईलमध्ये बहुतेक पिहूचा फोटो काढला आणि त्या फोटोकडे बघून गाणं म्हणायला लागला. जरा तस्वीर से तू निकल कर सामने आ, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा. आणि आता मोबाईल बाजूला केला आणि त्यानं त्या आडूनच पिहूकडे बघितलं आणि डोळा मारला. आणि पिहू खूप रोमॅन्टिक होऊन त्याच्याजवळ गेली आणि मोबाईलमध्ये पाहिलं आणि तिनं त्याला फटकावला आणि कोणालाच कळेना इतकं सुंदर गाणं गायला आरवणं तिच्यासाठी आणि ती त्याला का मारत आहे. आणि मग पिहूनं मोबाईल घेतला आणि सगळ्यांना दाखवला, तर त्यामध्ये मधूचा एक ब्युटिफुल असं साडीवरचा फोटो होता आणि सगळे आता इतके म्हणजे इतके हसत होते की काही विचारूच नका. आणि पिहूनं बदमाश म्हणून आरवचा कान पकडला आणि त्याला घेऊन गेली खाली. आणि मग आता नेक्स्ट नंबर आर्यनकडे आला. मग त्यानंसुद्धा थोडं स्टाईलमध्ये माईक हातात घेतला, स्वीटीकडे एक रोमॅन्टिक नजर टाकली आणि तिनं त्याला फ्लाइंग किस दिला आणि त्यानं गाणं म्हणायला सुरुवात केली. तोबा ये सादगी, चेहरे पे ताजगी, ये बात उसमें कहा, इस चांद का मुकाबला क्या होगा उस चांद के आगे, ये सारी रात जगाए हमें वो बेचारा, सारी रात जागे. आणि आता परी टाळ्या वाजवून म्हणाली, वाव चिकू, सो नाईस. आणि आता आर्यन इंद्राकडे माईक देत होता, पण इंद्रा म्हणाला नो. आर्यन म्हणाला, इंद्रा घे, असं का करतोस? आणि इंद्रा म्हणाला, नको आर्या, ॲक्च्युली माझा गाण्याचा चॉईस चांगला नाही, असं म्हणून थोडा बाजूला गेला. आणि आर्या खूप नाराज झाली आणि तिला बघून पिहू तिच्याकडे गेली आणि म्हणाली, आरू नक्कीच तूच काहीतरी म्हणाली असशील म्हणून तो इतका हर्ट झाला आहे, आणि तुला आवडणार नाही का त्यानं तुझ्यासाठी गाणं म्हटलेलं? आणि आर्या रडकुंडी चेहरा करत म्हणाली, मी असं कुठं म्हणाले, तोच म्हणत नाही तर मी काय करू? मग आता माईक आला विवेककडे आणि आता सगळे विवेकला चेअरअप करत म्हणाले, विवेक अंकल कमॉन. आणि आता विवेकने सुद्धा हम भी किसी से कम नहीं असं म्हणत परीकडे गेला, तिच्या हाताला पकडलं आणि तिला स्टेजवर घेऊन आला. आणि दूर उभ्या असलेल्या अस्मिताकडे बघत आणि परीला नाचवत तो गाणं म्हणायला लागला, कितना हसीन चेहरा, कितनी प्यारी आंखें, कितनी प्यारी आंखें हैं, आंखों से छलकता प्यार, कुदरत ने बनाया होगा फुर्सत से तुझे मेरे यार. आणि आता हे गाणं अर्जुन सरांनी गायलं होतं तन्वीसाठी, पण कधी आठवलं का? त्यांच्या ॲनिव्हर्सरीला जेव्हा विवेक आणि अस्मिता त्यांच्या घरी आले होते. विवेक तन्वीवर लाईन मारत होता आणि तन्वीवर अर्जुन किती प्रेम करतो हे तिथेच दाखवून देण्यासाठी अर्जुनने हे गाणं म्हणाला होता. आणि आता विवेकच्या लक्षात नसलं तरी अर्जुन सरांच्या मात्र लक्षात होतं, ते कधीच काही विसरत नाहीत. या घटनेला आता 20 वर्ष होऊन गेली होती, पण त्यांच्या बायकोसाठी त्यांनी काय काय केलं होतं, कधी कोणतं गाणं गायलं होतं त्यांना चांगलं आठवायचं. आणि हे गाणं ऐकून विवेकचा त्यावेळी खूप चेहरा पडला होता, कारण त्याचं त्याच्या बायकोवर तेव्हा कसलंच प्रेम नव्हतं आणि अर्जुनचं जसं तन्वीवर खूप प्रेम होतं त्या गाण्यातून दिसत होतं, तसंच प्रेम आता त्यानं अस्मिताविषयी या गाण्यातून दाखवून दिलं. आणि मग सगळ्यांनी त्याच्यासाठी टाळ्या वाजवल्या आणि सगळ्यात पहिली टाळी अर्जुन सरांनी वाजवली. मग आता आली अतुलची बारी आणि मग अतुलनं माईक हातात घेतला आणि म्हणाला, ए मेरी जोहरा जबी तुझे मालूम नहीं, तू अभी तक है हसी और मैं जवान, तुझ पे कुर्बान मेरी जान मेरी जान. आणि आता सगळ्यांनी त्याच्यासाठीही टाळ्या वाजवल्या आणि राहिला इंद्रा, आणि सगळ्यांनी इंद्रा इंद्रा म्हणून गजर करायला सुरुवात केली. पण इंद्रा आता थोड्या दूरच्या टेबलवर जाऊन बसला होता. बिचारा इतका प्रेम करायचा तिच्यावर आणि ती मात्र सतत त्याचा अपमान करायची. आणि आता तन्वीनं दोघांच्याही चेहऱ्याकडे पाहिलं. आरूच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा गर्व, ॲटिट्यूड दिसत नव्हता आणि इंद्रासुद्धा सॅड होता. आता त्यांचं लग्न नॉर्मल नव्हतं, त्यामुळे दोघांचे चेहरे असं दिसणं नॉर्मल होतं. त्यामुळे त्यांच्यामध्ये भांडण, चिडचिड, रुसणं फुगणं होणारच होतं आणि इतर कपलपेक्षा जरा जास्तच असणार होतं. त्यात आरू ही अशी हट्टी आणि जिद्दी हेकखोर. आणि तन्वीनं अर्जुनकडे पाहिलं आणि तिचा इशारा समजून अर्जुन इंद्राकडे गेला आणि म्हणाला, बेटा, एनी प्रॉब्लेम? आणि इंद्रा म्हणाला, नो डॅड, नो प्रॉब्लेम. आणि अर्जुन म्हणाला, मग आरूसाठी गाणं गावंसं वाटत नाही का? आणि इंद्रा गप्प बसला. आणि मग त्याच्या मनातलं ओळखून अर्जुन म्हणाला, इंद्रा, प्यार के रास्ते काटों से भरे होते हैं, मगर नामुमकिन नहीं होते. इतक्या लवकर हार मानशील तर कसं होणार? सगळे गेस्ट वाट बघत आहेत. जे काही असेल ते घरी बघायचं, इथे नको. मीडिया आहे, उगीचच राईचा पर्वत बनवतात. हे आता शिकून घे. तुमच्या रिसेप्शनमध्ये सुद्धा मीडिया होती म्हणून आरू गप्प बसली होती, आठवतं ना? आणि इंद्राच्या लक्षात आलं की हो, असं होऊ शकतं. आपण कोणाचे दामाद आहोत हे तो विसरला होता. आणि आता इंद्रा गाणं म्हणायला उठत नाही म्हणून सगळ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली होती. आणि मग इतक्यात इंद्रा उठला, स्टेजवर गेला आणि त्यानं माईक हातात घेतला आणि खाली बघणाऱ्या आर्याकडे बघून म्हणाला, तुझे अपना बनाने की कसम खाई है, खाई है, तेरी आँखों में चाहत ही नजर आई है, आई है. तसं आता आर्यानं त्याच्याकडे चकित होऊन बघितलं आणि इंद्रानं तोंड फिरवलं आणि पुन्हा गाणं म्हणायला लागला, मोहब्बत क्या है मैं सबको बताऊंगा, तेरी जुल्फों तले जीवन बिताऊंगा, मेरी नस नस में तू बनकर लहू समाई है, समाई है. इंद्राचे आता दोन्ही डोळे भरून आले होते आणि तरी तो त्याचे अश्रू पापणीच्या आड अडवत म्हणाला, तेरी बाहों में है दोनों जहां मेरे, मैं कुछ भी तो नहीं दिलबर सिवा तेरे, तुझे पाके ज़माने की खुशी पाई है, पाई है, तुझे अपना बनाने की कसम खाई है खाई है. आणि इंद्राच्या या भावपूर्ण आणि इमोशनल गाण्यावर सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या आणि मग सगळे डिनर करायला निघाले. आणि मधू आली आणि इंद्रानं तिच्या खांद्यावर हात टाकला आणि हे बघून आर्या पुन्हा चिडली. तिथं आली आणि इंद्राला म्हणाली, इंद्रा डिनर करायला चल, मी प्लेट घेऊन येते तुझी. आणि इंद्रा म्हणाला, नो नीड, काहीच गरज नाही, मी घेईन माझा माझा, मधू let's go. असं म्हणून तो तिला घेऊन डिनर प्लेट आणायला गेला आणि मधूसोबतच परीजवळ जाऊन बसला. त्याच्या शेजारी आर्यन होता, स्वीटी होती. आणि आता आर्यनंसुद्धा तिची प्लेट घेतली आणि तिथेच जवळ येऊन बसली थोड्याशा अंतरावर. आणि आता खाता खाता मधूला ठसका लागला आणि आता इंद्रानं तिला पाणी दिलं, तिच्या पाठीवर हातानं रगडू लागला आणि ते बघून आर्याला खूप खूप राग येत होता आणि तिला ठसका लागला आणि याचा जीव किती खालीवर झाला हे ती बघत होती. आणि आता इंद्राला तिथून उठवण्यासाठी काय करावं असा ती विचार करत होती. आणि तिने आता एका वेटरला बोलावलं आणि म्हणाली, ग्रीन चिली घेऊन ये. तसा वेटर दचकला आणि म्हणाला, काय म्हणालात? आर्या चिडून म्हणाली, ग्रीन चिली. आणि वेटरनं आता तिच्यासमोर हिरव्या मिरच्या आणून ठेवल्या. आणि आता जराही तिखट न खाणारी आर्या एक मिरची उचलून घेत त्या मिरचीकडे बघितलं आणि थोडी घाबरली आणि डोळे झाकून एक मिरची कचाकचा चावून खाल्ली आणि तिच्या डोळ्यातून पाणी आलं. पुन्हा दुसरी मिरची खाल्ली आणि तिला खूप मोठा ठसका लागला. तसं आता सगळ्यांनी तिच्याकडे पाहिलं आणि तिला अशी मिरच्या खाताना बघून सगळेजण हादरले. अगदी सँडविच खावं तसं ती मिरच्या समोर घेऊन बसली होती. आणि तिला मिरच्या खाताना बघून आर्यन पळतच आला आणि म्हणाला, प्रिन्सेस अगं हे काय करतेस तू, मिरच्या का खातेस? आणि तिने त्याच्याकडे दुर्लक्ष करत आणखीन आणखीन मिरच्या खाल्ल्या आणि खूप ठसका लागत होता. आणि इंद्रासुद्धा आता तिच्याकडे रागात बघत होता आणि हे सगळं करायची काही गरज आहे का असं मनात म्हणाला. आणि तन्वीनं तिच्याकडे बघितलं आणि अर्जुनला म्हणाली, अर्जुन अरे हिला वेड लागले का? आणि अर्जुन म्हणाला, शायद. He is totally mad in love with her husband. आणि अतुल हसून म्हणाला, अब गंगा उलटी बहने लगी है शायद, अब इम्तिहान देने की बारी आर्या की है. आणि इकडे आर्यन म्हणाला, प्रिन्सेस स्टॉप it आणि पाणी पी. आणि आर्याने आता पुन्हा हातात मिरच्या घेतल्या आणि इंद्रा तिला पाणी पाजायला येईना म्हणून रागात तिथून उठून निघून गेली आणि बाजूला जाऊन सगळ्या मिरच्या फेकून दिल्या आणि रडायला लागली आणि म्हणाली, I hate you, I hate you.